अंगात खाकी वर्दी परिधान करून आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करू इच्छिणाऱ्या पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे, आनंदाची अपडेट देणार आहे. विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सागर हांगे, Ignite Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मागच्या तीन वर्षामध्ये जवळपास पस्तीस हजार पोलिसांची भरती झालेली आहे आणि आता पुन्हा एकदा नव्यानं आपल्याला पोलीस भरती देता येणार आहे. पोलीस भरतीची पूर्वतयारी खूप जोरदार चालू आहे. सर्व जिल्ह्यातील शहर असेल, ग्रामीण भाग असेल, अर्थात आयुक्तालय असेल, अधीक्षक कार्यालय असेल, या सर्वांकडून रिक्त जागांची माहिती ही संकलित केलेली आहे. आता बिंदू नामावली तयार करून जाहिरात निघणार आहे. त्या अगोदर नेमकी ही पूर्वतयारी आता कुठल्या टप्प्यात आहे त्याच अनुषंगाने एक महत्त्वाची अपडेट आहे, ती आधी आपण समजून घेऊया. त्यानंतर मग किती जागांसाठी जाहिरात कधी येणार तेही बघूया. मग आपलं अगोदर ग्राउंड कधी होणार आहे आणि लेखी परीक्षा कधी असणार आहे ही पण अपडेट आपण समजून घेऊया. बघा, व्हिडिओला स्टार्ट करण्या अगोदर येणाऱ्या पोलीस भरतीसाठी Ignite Academy च्या माध्यमातून आपल्या ह्या दोन बॅचेस आहेत. एक ही पूर्णपणे रेकॉर्डेड बॅच आहे, ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचवरती पोलीस भरतीचं संपूर्ण बुक किट तुम्हाला घरपोच स्वरूपामध्ये मिळणार आहे. दोन्ही बॅचमध्ये पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे. एक वर्षापर्यंत किती वेळा बॅच पुन्हा पुन्हा पाहण्याची सुविधा आहे. Ignite Academy चे ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकतात. बघा, आता ही आहे आपल्या दृष्टीने एक नवीन अपडेट, पंधरा चार दोन हजार पंचवीस ची अपडेट आहे. पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांचे कार्यालय, आता यांच्याच आधिपत्याखाली खरं तर पोलीस भरतीची प्रक्रिया होत असते. काय आहे विषय बघा, अति तात्काळ महत्वाचे विषय आहे पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस ची पूर्वतयारीची बैठक. आपल्या दृष्टीने अत्यंत महत्वाची ही अपडेट आहे, लक्षात घ्या. काय म्हटले बघा, उपरोक्त विषयास अनुसरून पोलीस भरती दोन हजार तेवीस चोवीस च्या संदर्भात अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक सतरा चार दोन हजार पंचवीस, काय सांगितलेलं आहे, सतरा चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस महासंचालक जे आहेत प्रशिक्षण व खास पथके विभागाचे, यांनी एका बैठकीचं आयोजन केलेलं आहे. अर्थात ही ऑनलाईन व्हिडिओ कॉन्फरन्सची बैठक असणार आहे. या बैठकीला कोण कोण उपस्थित असणार आहे लक्षात घ्या. बघा, त्यांनी इथे हेही सांगितलेलं आहे, या बैठकीला जे आहे ते पोलीस आयुक्त बृहमुंबई कार्यालय, पोलीस आयुक्त ठाणे शहर, पोलीस आयुक्त पुणे शहर, पोलीस आयुक्त नागपूर शहर, नवी मुंबई शहर, मीरा भाईंदर शहर, पिंपरी चिंचवड, नाशिक शहर, छत्रपती संभाजीनगर शहर, अमरावती शहर, सोलापूर शहर आणि लोहमार्ग मुंबई, हे जे सगळे पोलीस आयुक्तालय आहेत महाराष्ट्रामधले, या सगळ्या पोलीस आयुक्तालयांचे जे आयुक्त आहेत यांना हा मेल दिलेला आहे, यांना बैठकीला उपस्थित राहण्यासंदर्भात सांगण्यात आलेलं आहे. मग अर्थात त्यांच्याकडून कोण उपस्थित राहू शकतो यांची नावं पण दिलेली आहे. या व्हिडिओ कॉन्फरन्सची लिंक जी आहे ती लिंक सुद्धा या ठिकाणी आहे, लक्षात घ्या. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, आता पोलीस भरतीसाठी जाहिरात येण्याच्या अगोदर ज्या काही प्रक्रिया करण्याची आवश्यकता आहे त्या प्रक्रिया आता अंतिम टप्प्यामध्ये आहे, हे लक्षात घ्या. तेव्हा मग आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की मग ही जाहिरात किती जागांसाठी येणार आणि कधी येणार. तर लक्षात घ्या, हे ऑलरेडी स्पष्ट करण्यात आलेलं आहे की पोलीस भरती जी आहे ही पोलीस भरती राज्यामध्ये पंधरा सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. कारण आता खूप कडक उन्हाळा आहे आणि यानंतर पावसाळा आहे, त्यामुळे गणपती विसर्जनानंतर साधारणतः पंधरा सप्टेंबरपासून आपल्या ग्राउंडला सुरुवात होणार आहे. अगोदर आपल्याला मैदानी चाचणी द्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला लेखी परीक्षा द्यायची आहे. त्यामुळे पंधरा सप्टेंबर ही तारीख सुद्धा या ठिकाणी सांगितलेली आहे आणि दहा हजारांपेक्षा जास्त पदांची ही भरती प्रक्रिया होणार आहे, हे लक्षात घ्या. बघा, एकूण पदभरती किती आहे, दहा हजार. पंधरा सप्टेंबर पासून ग्राउंड सुरू होईल आणि ही भरतीचा जो एकूण कालावधी आहे तो चार महिन्यामध्ये ही सगळी भरती प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करायची आहे. आता जर मग सप्टेंबरला जर आपलं ग्राउंड होणार असेल तर पोलीस भरतीची जाहिरात कधी येणार, मग हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याचं उत्तर आहे साधारणतः जुलै महिन्याच्या एंडिंगला किंवा ऑगस्ट महिन्याच्या स्टार्टिंगला, शक्यतो जुलै महिन्यामध्येच या पोलीस भरतीची जाहिरात निघणार आहे, हे लक्षात घ्या. दाट शक्यता आहे. आता आपण आहोत एप्रिल महिन्यामध्ये, एप्रिलच्याही आता आपण जवळजवळ शेवटाकडे निघालेलो आहे. त्यामुळे मे, जून, जुलै, ऑगस्ट म्हणजे आपल्याकडे पूर्णपणे चार महिने आहेत ग्राउंडची तयारी करण्यासाठी. आतापासून तुम्ही जर व्यवस्थित ग्राउंडची तयारी केली तर पुढच्या चार महिन्यामध्ये ही तयारी होणं सहज शक्य आहे. तेव्हा जोरदार तयारी करा. मी तुम्हाला सांगितलं की जूनमध्ये सॉरी जुलैमध्ये किंवा ऑगस्टच्या स्टार्टिंगला पोलीस भरतीची जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे, पण ही जाहिरात दाट शक्यता आहे की जुलै महिन्यामध्येच येईल, हे लक्षात घ्या. आता इथे एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय सांगितलेली आहे, एका पदासाठी एकच अर्जाचे बंधन, म्हणजे तुम्हाला आता एका पदासाठी एकच अर्ज करता येणार आहे, हेही या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही एक महत्त्वाची अपडेट आपल्याला समजून घ्यायची होती, जी आपण समजून घेतलेली आहे. आता पुन्हा एकदा एक सूचना, एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. पोलीस भरतीसाठी Ignite Academy च्या माध्यमातून आपल्या ह्या दोन बॅच आहेत, एक रेकॉर्डेड बॅच आहे, एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचचा मागच्या पोलीस भरतीला खूप साऱ्या विद्यार्थ्यांना फायदा झालाय, तेव्हा येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्हालाही खूप चांगला फायदा होईल. या, या बॅचवरती संपूर्ण पुस्तकांचा सेट तुम्हाला घरपोच स्वरूपात मिळणार आहे. दोन्ही बॅचमध्ये बुक टेस्ट सिरीज आहेत, पी डी एफ स्वरूपात नोट्स आहेत, डाऊट क्लिअरिंग सेशन, एक वर्षापर्यंत किती वेळा बॅच पाहता येईल आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, Ignite Academy च्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी या दोन्ही बॅचला शिकवलेलं आहे. तेव्हा Ignite Academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा.